नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा study with Guru या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे तो काही टेस्ट सिरीज संदर्भात आहे. अगोदर मी पहिल्याच्या व्हिडिओमध्ये सुद्धा माहिती दिली होती, बऱ्याच विद्यार्थ्यांना माहीतसुद्धा नसेल. तर ही एक अपडेटेड व्हिडिओ आहे, जे की आरोग्यसेवक सेविकेसाठी आपण ऑलरेडी स्टडी मटेरियल संदर्भात सांगितलेलं होतं. तर पाहून घ्या कशा पद्धतीचं स्टडी मटेरियल आपण अवेलेबल करून दिलेलं आहे. या ठिकाणी तुम्हाला GKचे जवळपास 1000 प्रश्न अवेलेबल झालेले आहेत आणि तांत्रिक जे प्रश्न आहेत ते जवळपास वन लाईनर काढलेले आहेत, कारण का वेळ फार कमी आहे आणि जास्तीत जास्त जेवढे महत्त्वाचे प्रश्न तुमच्या नजरेखालून जातील तेवढं तुमच्यासाठी उपयुक्त ठरणार आहे. तर हे जे तांत्रिक प्रश्न आहेत, जवळपास 550 तांत्रिक प्रश्न आहेत आणि 1000 GK प्रश्न आहेत, जे की IBPSने आत्तापर्यंत परीक्षेमध्ये विचारलेले आहेत, जे की महत्त्वाचे महत्त्वाचे GKचे प्रश्न आहेत, परीक्षेला आलेले आहेत. तर अशा पद्धतीचे जवळपास 1500 प्रश्न तयार झालेले आहेत. हा टप्पा पहिला आहे. येत्या 2 ते 3 दिवसामध्ये तुम्हाला बाकीचे जे राहिलेले चालू घडामोडी प्लस तांत्रिक असे 500 म्हणजे टोटल 2000 प्रश्न तुम्हाला मिळून जातील. तर हे जे आहे ते अवश्य बाय करून घ्या मित्रांनो. जवळपास 67 पेजेसची PDF आहे. अतिशय कमी दरामध्ये आपण तुम्हाला अवेलेबल करून दिलेले आहेत. अवश्य बाय करून घ्या. खूप दर्जेदार स्टडी मटेरियल आहे. यातीलच तांत्रिक प्रश्न 100% येतील अशी आमची अपेक्षा आहे. असे प्रश्न आम्ही काढलेले आहेत. अवश्य बाय करून घ्या. खाली नंबर दिलेला आहे, त्या ठिकाणी जाऊन सर्व माहिती तुम्हाला मिळून जाईल. अवश्य बाय करून घ्या.